Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शिवसेना शिंदे गटाकडून पेढे वाटून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालाचे स्वागत करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गट हीच खरी शिवसेना असल्याचा निकाल विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांनी बुधवारी दिला. या निर्णयानंतर शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी विविध ठिकाणी पेढे वाटून आणि फटाके वाजवून दिवाळी साजरी केली. शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे, ब्रह्मदेव गायकवाड, आशिष जेटीथोर, अतिश गवळी, बापूसाहेब अडसूळ, ऋषी घोलप हे कार्यकर्ते पार्क चौकातील कार्यालयासमोर एकत्र संपर्कात आले. या ठिकाणी कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतषबाजी केली. खऱ्या अर्थाने सत्याच्या बाजूने निकाल लागला आहे. या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. शिवसेना कुणाची यावर शिक्कामोर्तब झाले आहे. त्यामुळे शिवसैनिकांकडून आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत, असे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतल्यानंतर ना बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण कार्य करत असल्याचे सांगितले होते, ते आज खरे ठरले आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली घटना, संविधानानेच आम्हाला न्याय मिळाला, असे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी बोलताना म्हणाले.
आज सत्याचा विजय झालेला आहे. शिवसेना कुणाची आहे हे एकदा नाही तर दुसऱ्यांदा हे परत एकदा अधिकृत झालेलं आहे की एकदा पक्ष इलेक्शन कमिशनरने सांगितलं होतं की शिवसेना कुणाची आहे आणि आज नार्वेकरांनी पण सांगितले की शिवसेना पक्ष कुणाचा आहे. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री यांचीच शिवसेना आहे. आदरणीय एकनाथजी शिंदेबाई ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एक मोठं नेतृत्व आणि काम करतायत, सर्वसामान्य शिवसैनिकाला घेऊन जाण्याची भूमिका आणि आज जे घेऊन असताना जो सत्याचा विजय आज झाला असं समजतो. जे 16 आमदार आमचे अपात्र नव्हतेच, फक्त त्यांना आज खऱ्या अर्थानं एक छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आज त्यांना प्राप्त झालेला आहे.
नाही, असं देखील म्हटलं जात आहे की हा निकाल जे आहे मॅनेज आहे, कालच त्यांचं ठरलं होतं असं देखील म्हटलं जात आहे. ठाकरे गटाने पण आरोप केलेला आहे गंभीर.
ठाकरे गटाकडून रडायचं सोडून दुसरं कामच नाही. गेले कित्येक दिवस त्यांच्या बाजूने निकाल लागला तर अजूनही न्याय व्यवस्था जिवंत आहे असं म्हणायचं आणि त्यांच्या विरोधात गेला तर न्याय व्यवस्था विकली गेली आहे म्हणायचं. हाच धंदा उद्यापासून 4 दिवस टीव्हीवर तुमच्या कॅमेऱ्यासमोर येऊन भोकणारे बरेचसे जण असणार आहेत आणि हीच भाषा वापरणार आहेत की निकाल मॅनेज झालेला आहे. म्हणजे तुमच्या विरोधात कुठलीही गोष्ट झाली की तुम्ही मॅनेज झालं म्हणायचं आणि तुमच्या मनासारखं नाही झालं की भुकत बसायचं. ही भूमिका आज महाराष्ट्रातल्या जनता पण कंटाळली या सगळ्या गोष्टीला आणि आज खऱ्या अर्थानं सत्याचा विजय झालाय. ह्याच्यावर शिक्कामोर्तब जे व्हायला पाहिजे होता त्याला जरा उशीर झाला असं म्हणतो. खऱ्या अर्थानं हा निकाल आधीच द्यायला पाहिजे होता, पण उशीर झाला, पण चांगला निकाल आला असा आम्ही अपेक्षित करतो.
भविष्यात कसं
उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की आता हा निकाल तर आम्हाला मान्यच नाहीये, पण आता आम्ही सुप्रीम कोर्टात जातोय. काय वाटतं, सुप्रीम कोर्टाचा काय निकाल आहे?
सुप्रीम कोर्टात जावा, त्याच्या पलीकडे कुठे जावा, जनतेच्या दरबारात पहिल्यांदा जावा. जनतेच्या दरबारात खऱ्या अर्थानं राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांना लोकांनी मुख्यमंत्री म्हणून मान्य केलंय, पक्षप्रमुख म्हणून शिवसैनिकांनी त्यांना नेता मानलेला आहे. बाळासाहेबांनंतर जर खऱ्या अर्थानं लोक शिवसैनिक कुणावर प्रेम करत असतील आपण बघतोय तर एक आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांवर करतात. ज्या पद्धतीची त्यांनी एक कट्टर अशी भूमिका घेतलेली आहे आणि खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद सुद्धा त्यांनाच असणार आहे.
भविष्यात शिंदे गटाची वाटचाल कशी असणार म्हणजे?
भविष्यात काय, आता 40 आमदार आहेत, ते 80 आमदार नक्की महाराष्ट्रामध्ये झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि राम मंदिराचं उद्घाटन होत आहे. सगळ्या गोष्टी आम्हाला जशा पाहिजे त्या पद्धतीनं होत असल्यामुळं येणाऱ्या दिवसामध्ये 40चे 80 नक्की शिवसेनेचे होतील.